तर मित्रांनो, या पेरूच्या वाडीमध्ये बुल राईड आहे बघा.
या दोघां
हा बुल आहे, याच्यावर बसायचे पन्नास रुपये. ही शीतल घाबरते म्हणून ती याच्यात बसायला नाही म्हणते.
इकडे बघ, इकडे बघ.
माऊली, हे बघा, माऊली तर गेला. माऊली, तुला बसायचंय का? त्याच्यावर बसायचंय का?
ते लहान मुलांचं नाही, मोठे माणसाचं ते म्हणतात.
बोलत चाल.
हा माऊली, नंदीवर बस. पाठीवाला जागा आहे खाली. माऊली बाजूला पप्पा पडतील. शिंगायला पकडा, शिंगायला. माऊली, तू तिकडेच थांब. शिंगा पकडा, नाही तर पडाल. ए माऊली, खाली ये. माऊली, खाली ये. अरे बाई ग, हे काय आहे? <laughs> ए? अ, कसं वाटतंय?
ऑपरेटर तिकडे जॉयस्टिक.
अरे वा वा वा, मजा आहे. पडले, माऊलीचे पप्पा पडले.
किती चान्स राहते?
पडले. दो- अजून एक चान्स आहे. नाही, एक चान्स आहे अजून एक चान्स. अ पडू नका, पडू नका. माऊली येतोय. पडू नका आता. अरे अरे अरे, आ! पप्पा पडले. मजा आली का माऊली? आता तू
आणि मित्रांनो, या ठिकाणी या बुलवर जर दोन मिनिटात नाही पडलं तर पैसे परत आहे बरं का. पण शंभर टक्के याच्यातून खाली पडतच. किती पॅक पकडा या बुलला.
बरं झालं मी नाही बसले.
<laughs>